जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीत सप्तशृंगी गणेश मित्र मंडळाने सालाबादाप्रमाणे यावर्षीही दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी गणरायाची स्थापना केली आहे. ही गणरायाची स्थापना दीपक भाऊ ढाकणे व त्यांच्या पत्नी रुपालीताई ढाकणे यांच्या हस्ते मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली. जळगाव शहरात रामेश्वर कॉलनी परिसरात सप्तशृंगी मित्र गणेश मंडळ यावर्षी सुंदर मूर्तीची आरास या ठिकाणी स्थापन केली आहे. 7 सप्टेंबर 2024 रोजी मोठ्या उत्साहाने ढोल ताशांच्या गजरात श्री गणेशांचे आगमन झाले. रामेश्वर कॉलनीतील सप्तशृंगी गणेश मित्र मंडळाचे हे चौथे वर्ष आहे. यावेळी परिसरातील नागरिक या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी निवृत्ती ब्राह्मणकर, कैलास पाटील, गजानन सपकाळ, दीपक भाऊ ढाकणे, जानकीराम पाटील, सचिन भाऊ घुगे, भूषण पाटील, पंढरीनाथ पाटील, शरद सातोडे, अरुण इंगळे, अमोल कदम, विशाल कोकाटे, पप्पू ब्राह्मणकर, प्रमोद लोहार, तुषार फिरके आदींनी सहभाग घेतला आहे. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.